हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? नीट दोन हजार चोवीसच्या रजिस्ट्रेशनसाठी डेट ही एक्सटेंड झालेली आहे. अगोदर नऊ मार्च दोन हजार चोवीस होती, आता सोळा मार्च दोन हजार चोवीस झालेली आहे. आज आपण काय काय डिस्कस करणार आहोत? दोन हजार चोवीससाठी नीटचे रजिस्ट्रेशन किती आलेले आहेत नऊ तारखेपर्यंत, सोळा तारखेपर्यंत नीटचे रजिस्ट्रेशन किती होतील, पुन्हा त्यानंतर महा म्हणजे एम बी बी एससाठी महाराष्ट्रामध्ये किती सीट्स आहेत, as well as B M S, B H M S, B D S आणि युनानी कोर्ससाठी किती सीट्स आहेत, आपण ते सर्व डिस्कस करणार आहोत. आणि ऑल ओव्हर नीट दोन हजार चोवीससाठी किती रजिस्ट्रेशन होऊ शकतात आपण ते डिस्कस करणार आहोत. त्या हिशोबाने तुम्हाला पुढची स्टडी करायची आहे. ओके, आता आपण डिस्कस करू. सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? नीट दोन हजार चोवीसचे रजिस्ट्रेशनची डेट ही एक्सटेंड झालेली आहे, तारीख वाढवण्यात आलेली आहे. खूप विद्यार्थ्यांचे फॉर्म पेंडिंग होते आणि साईटचा थोडा देखील इश्यू होता, त्यामुळे डेट ही एक्सटेंड करण्यात आलेली आहे. ओके, आता आपण डिस्कस करू स्टेप बाय स्टेप सर्व प्रोसेस. ओके, सो गाईज, सोळा मार्च दोन हजार चोवीस रात्री अकरापर्यंत नवीन रजिस्ट्रेशन डेट दिलेली आहे. सोळा मार्चपर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी अद्याप रजिस्ट्रेशन केले नाही आहेत किंवा त्यांचा फॉर्म काल कोणत्या कारणास्तव कॅन्सल वगैरे झाला असेल डॉक्युमेंट्स रिलेटेड, तर तुम्ही आता तो फॉर्म सबमिट करू शकता सोळा तारखेपर्यंत. यानंतर डेट ही एक्सटेंड नाही होणार. आता सांगतो तुम्हाला, सोळा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला जे काय असेल सर्व नीटसाठी रजिस्ट्रेशन करून ठेवायचं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले आहेत अशा विद्यार्थ्यांनी आपल्या आपल्या स्टडीवरती कॉन्सन्ट्रेट करायचं आहे, कारण की दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंगच्या विद्यार्थ्यांना खूप चॅलेंजेस फेस करावे लागतील. ते कसे मी तुम्हाला सांगतोच लगेच. ओके, आपण आता डिस्कस करू पुढचा topic. So guys, correction window. आता सर्व विद्यार्थ्यांचे काही विद्यार्थ्यांचे करेक्शन आहेत. सो गाईज, करेक्शन विंडो आहे ना एक अठरा ते वीस मार्चच्या दरम्यान येऊ शकते. अठरा ते वीस मार्चच्या दरम्यान करेक्शन विंडो येऊ शकते. त्यामुळे करेक्शन विंडोसाठी काही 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 करायची गरज नाही आहे. करेक्शन विंडो आल्यानंतर मी तुम्हाला सांगेल आणि काय काय करेक्शन करायचे करता येतील ते देखील सांगेल मी तुम्हाला. आता मी टाइमपास नाही करणार. ओके, त्यानंतरचा टॉपिक सांगतो मी तुम्हाला. नऊ मार्च दोन हजार चोवीस रजिस्ट्रेशन. आता नऊ मार्च दोन हजार चोवीस पर्यंत साधारणतः तेवीस लाख साठ हजार रजिस्ट्रेशन झालेले आहेत नीटसाठी बरं का, झालेले आहेत तेवीस लाख साठ हजार, तेवीस लाख साठ हजार नीटचे रजिस्ट्रेशन झालेले आहेत नऊ मार्च दोन हजार चोवीस पर्यंत. ओके, त्यानंतर स्टील सो कसं आहे माहिती आहे का, सो स्टील दोन हजार चोवीसचे नीट रजिस्ट्रेशन हे पंचवीस लाख होतील. पंचवीस लाख म्हणजे सोळा तारखेपर्यंत एक साधारणतः टोटल आकडा पंचवीस लाखापर्यंत जाऊ शकतो आणि जाईल पण, कारण की खूप विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन राहिलेले आहेत बारावीच्या एक्झाममुळे, कोणत्या कारणास्तव त्यांच्या त्यांच्या ते बाहेर गावाकडे असतील, तिथे इश्यू असेल वगैरे, त्या हिशोबाने एक साधारणतः पंचवीस लाखापर्यंत रजि रजिस्ट्रेशन होणार नीटसाठी. त्यामुळे त्याचा इफेक्ट कुठे पडेल? त्याचा इफेक्ट कट ऑफवर शंभर टक्के पडणार.
त्याच्या त्याचा इफेक्ट कट ऑफवर शंभर टक्के पडणार. एम बी बी एससाठी साधारणतः दहा ते बारा मार्काचा, याच्यापेक्षा देखील जास्त पडू शकतो. मी दहा ते बारा जस्ट अंदाज काढलेला आहे, पण यापेक्षा जास्त देखील पडू शकतो. त्यानंतर बी एम एससाठी आठ ते दहा मार्काचा फरक पडू शकतो, यापेक्षा जास्तही पडू शकतो. त्यामुळे या विद्यार्थी वाढले की समजायचं कट ऑफवर फरक पडणार. आता विद्यार्थी म्हणत असतील सर पेपर सोपा येईल किंवा पेपर जर हार्ड आला तर कमी येईल ना, असं काही नाही आहे. कारण की सीट्स किती आहेत तुम्हाला सांगतो मी, त्या हिशोबानेच तुम्ही डिसिजन घ्या की तुम्हाला काय करायचं आहे. ओके, सो गाईज, दोन हजार तेवीसच्या नीटचे रजिस्ट्रेशन किती होते? बावीस लाख प्लस होते, म्हणजे साडेबावीस लाख, बावीस लाख तीस हजार असे समथिंग एवढे रजिस्ट्रेशन होते दोन हजार तेवीसच्या नीटचे रजिस्ट्रेशन. ओके, पण आता दोन हजार चोवीसच्या रजिस्ट्रेशन, दोन हजार चोवीसचे रजिस्ट्रेशन किती? पंचवीस लाख होऊ शकतात. पंचवीस लाख म्हणजे साधारणतः दोन ते तीन लाख विद्यार्थी यावर्षी नव्याने वाढलेले आहेत. दोन ते तीन लाख विद्यार्थी नव्याने वाढलेले आहेत, म्हणजे ओव्हरऑल आपण पंचवीस लाख पकडू. पंचवीस लाख विद्यार्थी नीटची एक्झाम देणार, त्या हिशोबाने आपण स्टेप बाय स्टेप प्रिडिक्ट करू. पण आता मी तुम्हाला सांगतो सीट्स किती आहेत. ओके, सो काही आता तुम्हाला समजलं दोन ते तीन लाख विद्यार्थी वाढले म्हणजे तेवीस पंचवीस लाख नवीन रजिस्ट्रेशन, म्हणजे नवीन सर्व मिळून पंचवीस लाख रजिस्ट्रेशन होणार यावर्षी नीटसाठी. ओके, तर मा गाईज महाराष्ट्रामध्ये एम बी बी एससाठी सीट्स किती आहेत? एक लाख नऊ हजार. किती? एक लाख नऊ हजार एम बी बी एसच्या सीट्स आहेत, एक लाख नऊ हजार. ओके, एम बी बी एसच्या सीट्स आहेत. त्यानंतर बी डी एसच्या सीट्स किती आहेत? सव्वीस हजार. बी बी डी एससाठी सव्वीस हजार सीट्स आहेत. हे धरून हे धरून B M S, B H M S, B P T H, Unani जे काय कोर्स वगैरे आहेत आपले ते सर्व धरून, हे सर्व धरून एक साधारणतः दोन लाख सीट्स आहेत. दोन लाख सीट्स आहेत. किती? दोन लाख. म्हणजेच विद्यार्थी किती आहेत? पंचवीस लाख. तर ते चोवीस लाख पकडा, काय अडचण नाही, साडे चोवीस लाख पकडा. आणि एम बी बी एससाठी एक लाख नऊ हजार, एक लाख नऊ हजार, बरोबर आहे. त्या हिशोबाने तुम्हाला किती स्टडी करायचे आहे तुम्ही समजून घ्या. किती विद्यार्थी वेटिंगवरती आहेत. आणि यात तुम्ही म्हणत आता सर काही विद्यार्थी पुढच्या वर्षी रिपीटला जातील, पण मॅनेजमेंटचा देखील विचार करतात विद्यार्थी, आता सांगतो मी तुम्हाला. त्यामुळे नीटच्या विद्यार्थ्यांना प्रॉपरली स्टडी करायची आहे. शेवटचे एक पन चाळीस पन्नास दिवस राहिलेले आहेत, स्टडीवरती कॉन्सन्ट्रेट राहू द्या. सगळे मेन मेन टॉपिक आपले कव्हर करून घ्या, कारण की दोन हजार चोवीसच्या विद्यार्थ्यांना खूप चॅलेंजेस फेस करावे लागतील. सो मी महाराष्ट्राबद्दलच सांगितलेलं आहे, अदर स्टेटचं मी स्टेप बाय स्टेप सांगेल. आलं लक्षात? नीटची डेट एक्सटेंड झालेली आहे, ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले नाहीत त्या विद्यार्थ्यांनी भरून घ्यावे. त्यानंतर करेक्शन विंडो ही एक साधारणतः अठरा ते वीस मार्चच्या दरम्यान येऊ शकते. त्यानंतर दोन हजार तेवीसची काउन्सिलिंग पण सुरू आहे, ती याच महिन्यामध्ये संपेल. बी एम एसचा बी एम एससाठी मॅनेजमेंट ॲडमिशन घ्यायचं असेल तर शंभर टक्के ॲडमिशन घेऊन टाका, टेन्शन राहणार नाही तुम्हाला पुढच्या वर्षीसाठी. काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज करून मेसेज करू शकता किंवा कॉल करू शकता. इन केस जर कॉल लागत नसेल तर तुम्ही मला मेसेज करा. गाईज, आताच लक्षात आलं तुम्हाला काय काय करायचं आहे. सर्व प्रोसेस मी तुम्हाला समजून सांगितलेली आहे, करेक्शन विंडो देखील सांगितलेली आहे. आल्यानंतर मी त्याचा व्हिडिओ बनवेलच. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.